नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज 25 जुलै 2025, श्रावणातला पहिला शुक्रवार. आजच्या दिवशी आपण मुलांसाठी जरा जिवंतिका पूजन करीत असतो. जिवती पूजनही त्याला म्हणतात. या जरा आणि जिवंतिका पूजेचे महत्त्व खूप आहे. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी आपण मुलांचे औक्षण करायचे असते, जिवतीची पूजा करायची असते. त्याबाबत थोडीशी माहिती देण्याचा हा छोटासा प्रयत्न करत आहे. श्रावण महिना सगळे व्रत वैकल्य घेऊन येत असतो. श्रद्धा, भक्ती, उपास तापास, आराधना, उपासना यांचा हा महिना. महिन्यातील प्रत्येक दिवस खास असतो. श्रावणातील शुक्रवारचा दिवस हा मातृशक्तीचा पूजनासाठीचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी एक खास पूजा केली जाते, ती म्हणजे जरा आणि जिवंतिका. आपल्या साधारणतः भाषेत त्याला जिवती पूजा असंही म्हणतात. मुलांच्यासाठी ही पूजा केली जाते, त्यांच्या रक्षणासाठी, सुखासाठी, समृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते. जिवंतिका पूजनाचे महत्त्व खूप आहे आणि ही पूजा श्रावणातल्या शुक्रवारीच केली जाते. ही पूजा परंपरागत आणि प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. काही भागामध्ये ही वेगवेगळ्या पद्धतीने साजरी जरी होत असली तरी ती करण्यामागचा हेतू एकच आहे. अश्विनी कुमारांच्या जरा आणि जिवती ह्या पत्नी आहेत असा काही ठिकाणी उल्लेखही केलेला आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि रक्षणासाठी ही पूजा आपण करत असतो. खूप वर्षांपूर्वी लहान मुलांचे मृत्यू होण्याचं जे प्रमाण होतं ते खूप जास्त होतं. 5 वर्षांच्या आतच काही मुलांचा मृत्यू होत असे. त्यासाठी मातांनी हे व्रत सुरू केलेलं होतं असं सांगितलं जातं. शिवाय आपल्या मुलांना दीर्घायुष्य मिळावं म्हणून ह्या पूजेचं विशेष असं महत्त्व आहे.
जरा जिवंतिका ह्या दोन्ही देवतांची पूजा या श्रावण महिन्याच्या शुक्रवारी केली जाते. मुलांच्या सुखासाठी, आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी ही पूजा करत असतात. मंगळागौरीनंतर जो शुक्रवार येतो त्याला ह्या श्रावण महिन्यातला त्याला जास्त महत्त्व दिलेलं आहे. ही पूजा मुलांना चांगले आणि दीर्घायुष्य प्रदान करत असते. लहान मुलांना आजार आणि संकटांपासून संरक्षण मिळण्यासाठी आपल्याला ह्या पूजेचा फायदा होतो. सकारात्मकता मिळते, नकारात्मक निघून जाण्यास मदत होते. जरा आणि जिवंतिका मुलांचे रक्षण करण्याला सहाय्य करत असतात. मुलांना वाईट शक्तींपासून, इतर संकटांपासून संरक्षण करण्यास मदत होते. ही पूजा करणाऱ्या व्यक्तींना मानसिक शांतता प्राप्त होते. पूजेदरम्यान आपण सुवासिनींना हळद कुंकू देखील लावतो, त्याचाही आपल्याला सकारात्मक फायदा होतो. आता महत्त्वाचे म्हणजे जरा आणि जिवंतिका पूजन नेमके कसे करावे, त्याची पद्धत नेमकी काय हे बघूया. ही पूजा करण्याची पद्धत पारंपरिक आणि अतिशय सोपी अशी आहे. त्यासाठी लागणारे पूजा साहित्य म्हणजे जिवतीची प्रतिमा किंवा फोटो, तो बाजारातही मिळतो. त्यानंतर फुलं, दुर्वा आणि आघाड्याची पानं यापासून बनवलेला एक हार आपल्याला ह्या पूजेसाठी लागणार असतो. कापसाची वस्त्रमाळ, हळद कुंकू, अक्षदा, नैवेद्यासाठी दूध आणि फुटाणे, ज्वारीच्या लाह्या, साखर, फुटाणे आपण पूजेसाठी ठेवू शकतो. निरांजन ठेवावा. धूप, दीप, अगरबत्ती, पाट, रांगोळी, शिवाय पूजेच्या ठिकाणी सजावटीसाठी लागणारे काही साहित्य. आता ही पूजा कशी करायची याच्या संबंधी थोडक्यात सांगते. श्रावण महिन्यात शुक्रवारी जिवतीचा कागद घरी आणून तो भिंतीवर लावावा. पूजेच्या ठिकाणी छान रांगोळी काढावी. स्वच्छता, पावित्र्य आणि शुद्धता राखावी. सकाळी शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजेच्या ठिकाणी बसून संततीच्या दीर्घायुष्यासाठी आपण संकल्प करावा. जिवतीच्या प्रतिमेला हळद कुंकू, फुलं वाहून दुर्वा आणि आघाड्याची माळ अर्पण करावी. कापसाची वस्त्रमाळ आणि अक्षता अर्पण कराव्यात. निरांजनात 5 वाती निरांजन बनवावे. नैवेद्यासाठी दूध, फुटाणे, साखर व्हावे. ज्वारीच्या लाह्यांचं सुद्धा फार महत्त्व आहे. मुलांना पाटावर बसवून त्यांचे औक्षण करावे. त्यांना कुंकू लावून साखर, फुटाणे, लाह्या प्रसाद म्हणून द्याव्यात. काही ठिकाणी माता आजच्या दिवशी उपवास देखील करतात. त्यानंतर जिवतीची कथा वाचावी. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, रक्षणासाठी प्रार्थना करावी. पूजा झाल्यानंतर जिवतीचा कागद पुढील वर्षासाठी सांभाळून ठेवावा. काही ठिकाणी त्या फोटोचं विसर्जन देखील केलं जातं. पूजा करताना शुद्धता, श्रद्धा राखणे महत्त्वाचे आहे. बऱ्याच भागामध्ये ही पूजा वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला, व्हिडिओ नव्हे, जर हे लाईव्ह आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आजच्या श्रावणातल्या पहिल्या शुक्रवारच्या माझ्या सर्व भगिनींना शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.